shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या आणि पौर्णिमा तिथी येत असते. हिंदू दिनदर्शिकेनुसार पौर्णिमा शुक्ल पक्षात येते. हिंदू धर्मात पौर्णिमा तिथीला अनन्यसाधारण महत्त्व आहे, परंतु कार्तिक महिन्याची पौर्णिमा अत्यंत शुभ आणि लाभदायक मानली जाते. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी स्नान आणि दीपदान केल्याने अनेक पटीने अधिक शुभ फळ मिळते असे मानले जाते. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी देव दीपावली किंवा देव दिवाळी साजरी केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी भगवान शंकराने त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, म्हणून देव दिवाळीला त्रिपुरारी पौर्णिमा असेही म्हणतात. कार्तिक महिन्यामध्ये कार्तिक स्नानाला अतिशय महत्त्व आहे. कार्तिक स्नानाचा कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी शेवटचा दिवस असतो. या दिवशी कार्तिक स्नान केल्याने जीवनामध्ये आनंद, सुख, शांती, समृद्धी येते असे म्हटले जाते. कार्तिक पौर्णिमेला देव दिवाळी, ज्याला देवांसाठी दिव्यांचा उत्सव म्हणूनही ओळखले जाते, ती साजरी केली जाते. असे मानले जाते की या दिवशी आकाशातील सर्व देव पवित्र गंगेवरती स्नान करण्यासाठी आणि संध्याकाळी दिवाळी साजरी करण्यासाठी पृथ्वीवरती येतात. कार्तिक पौर्णिमेला तलाव, नद्या आणि इतर जलकुंभांमध्ये दिवे लावल्याने भूतकाळातील पापे धुवून मोक्ष प्राप्त होतो. त्या त्यामुळे व्यक्ती दैवी आशीर्वादासाठी पात्र बनते. कार्तिक पौर्णिमा ही उद्या शुक्रवारी पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सर्वत्र साजरी केली जाणार आहे. हा दिवस संपूर्ण कार्तिक महिन्यात केल्या जाणाऱ्या धार्मिक स्नानाची समाप्ती दर्शवतो. कार्तिक पौर्णिमेला पवित्र नद्यांमध्ये पवित्र डुबकी घेणे, दिवे लावणे, प्रार्थना, विधी, दान यात व्यस्त राहणे यामुळे शाश्वत पुण्य प्राप्त होते असे मानले जाते. पण आता प्रत्येकालाच पवित्र नदीवरती जाऊन कार्तिक स्नान करणं शक्य नाही. त्यामुळे उद्याच्या दिवशी जो कार्तिक स्नानाचा शेवटचा दिवस आहे, तर तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये या काही वस्तू टाकायच्या आहेत. या वस्तू तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे तुम्हाला पवित्र गंगेवरती स्नान केल्या इतपत पुण्य लाभेल. कार्तिक स्नान देखील तुमचं होईल आणि तुमचे सर्व दोष, अडचणी दूर होऊन घरामध्ये असलेलं दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल. कार्तिक स्नान करण्यासाठी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही जी वस्तू टाकायची आहे ती टाकल्यानंतर तुम्हाला एका मंत्राचं पठण करायचं आहे आणि दीपदान देखील करायचं आहे. तर याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
आषाढी एकादशीपासून सुरुवात झालेल्या चातुर्मासाची सांगता ही कार्तिकी एकादशीला होते आणि कार्तिकी एकादशीच्या दिवशी चार महिन्याच्या योगनिद्रेतून भगवान श्री हरी विष्णू जागे होतात. या दिवशीपासून तुळशी विवाहाला सुरुवात होते आणि कार्तिकी पौर्णिमेच्या दिवशी तुळशी विवाहाचा शेवटचा दिवस असतो. kartikpornima ही वर्षभरातली सगळ्यात मोठी पौर्णिमा मानली जाते. आपल्या हातून कळत नकळतपणे घडलेल्या चुकांमधून, त्याचबरोबर आपल्या हातून काही पापच देखील झालेली असतात, त्या पापांपासून मुक्तता मिळवण्यासाठी कार्तिक पौर्णिमेचा दिवस हा अतिशय शुभ मानला जातो. तर ज्याही कळत नकळतपणे आपल्या हातून घडलेल्या चुका असतात त्याचे परिणाम आपल्या आयुष्यावरती होत असतात. बघा, मग तुम्ही कोणत्याही नवीन कार्याची सुरुवात करता त्यामध्ये सतत तुम्हाला अपयशच येतं. तुम्ही खूप कष्ट करता, मेहनत करता, तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही, घरामध्ये आलेला पैसा फार काळ टिकत नाही, यानं त्या कारणाने तो खर्च होतो. मग तुमच्या मागे लागलेली आजारपण असतात. घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी पडते, ती बरी होत नाही की लगेचच दुसरी व्यक्ती आजारी पडते आणि आजारी व्यक्तींच्या उपचारामध्ये घरामध्ये जोही पैसा येतो तो निघून जातो. त्यामुळे तुमच्या गरजा भागवण्यासाठी वारंवार तुम्हाला कर्ज घ्यावं लागतं, इतरांकडून पैसे उधार उसनवारीवर घ्यावे लागतात आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग तुम्हाला काहीही केल्यास सापडत नाही. नोकरीच्या किंवा व्यवसायाच्या ठिकाणी तुमची म्हणावी तशी प्रगती होत नाही, आर्थिक भरभराट होत नाही, प्रगतीची संधी तुम्हाला चालून येत नाही किंवा पैसे कमवण्याच्या संधी तुमच्यासाठी उपलब्ध होत नाहीत. त्याचबरोबर काही घरामध्ये सगळं काही सुरळीत असतं, पैसा देखील मुबलक असतो, तरी देखील त्यांच्या घरामध्ये छोट्या छोट्या गोष्टीवरून वादविवाद होतात, भांडण कलह होतात, कोणाशीही कोणाचं पटत नाही, कुटुंबातील सदस्यांमध्ये मतभेद असतात. घरामध्ये असलेली लहान मुलं सतत किरकिर करतात, व्यवस्थितपणे खात पीत नाहीत, मुलं मोठी असतील तर घरातल्यांचं ऐकत नाहीत, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही. तर हे जे काही दोष त्यांना असतात, मग ते पितृदोष असतील किंवा तुमच्या घरात असलेले वास्तुदोष, घरात असलेली नकारात्मकता किंवा सांगितल्याप्रमाणे तुमच्या हातून ज्याही कळत नकळतपणे झालेल्या चुका असतात त्यामुळे देखील असे त्रास किंवा समस्या ह्या आयुष्यामध्ये उद्भवतात. पण काही विशिष्ट तिथींना केलेल्या उपायांमुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते, आपल्या आयुष्यामध्ये त्याचे सकारात्मक परिणाम जाणवतात. आता आपल्या हातून ज्या चुका झालेल्या आहेत त्याची तीव्रता म्हणजेच प्रारब्ध जे आहे त्याची तीव्रता कमी होते आणि मग हळूहळू तुमच्या आयुष्यामध्ये सगळं काही सुरळीत व्हायला लागतं. तर सांगितल्याप्रमाणे कार्तिक महिन्यामध्ये कार्तिक स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. उद्या शेवटचा दिवस असल्याने उद्याच्या दिवशी तुम्हाला हे कार्तिक स्नान करायचंच आहे. कार्तिक स्नान हे ब्रह्ममुहूर्तावरती केलं जातं. तर पहाटे साडेतीन ते साडेपाचच्या दरम्यान तुम्ही कार्तिक स्नान करू शकता. त्यावेळेमध्ये शक्य नसेल तर सकाळी आठच्या आत तुम्हाला हे कार्तिक स्नान करायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये या ज्या काही वस्तू आहेत त्या टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे आणि दीपदान देखील करायचं आहे. तर उद्याच्या दिवशी तुम्हाला पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्या घराची स्वच्छता वगैरे करून घ्यायची. त्यानंतर ज्यांना शक्य आहे त्यांनी ब्रह्ममुहूर्तावरती आंघोळ करावी. त्यासाठी आंघोळीचं पाणी तुम्हाला काढायचं आहे. पवित्र नदीवरती जाऊन स्नान करणं शक्य नाही, त्यामुळे आंघोळीचं पाणी काढत असताना खूप कडक असं पाणी काढायचं नाही, तर कोमट पाणी काढायचं आहे. सगळ्यात पहिली वस्तू जी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे ते म्हणजे गंगाजल. गंगाजल तुम्हाला कुठेही देवाचं साहित्य जिथे मिळतं तिथं मिळतं. हे दोन ते तीन थेंब तुम्हाला गंगाजलच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. यामुळे तुम्हाला पवित्र नदीवरती स्नान केल्या इतपत पुण्य लाभतं. त्यानंतर उद्या कार्तिक पौर्णिमा असल्याने उद्याच्या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक तुळशीपत्र देखील टाकायचं आहे. तुळशीपत्र तुम्ही सकाळी सकाळी तोडू शकता किंवा जर तुळशीच्या रोपाच्या भोवती खाली पडलेली तुळशीपत्र जी असतात ती तुम्ही उचलून आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहेत. यामुळे भगवान श्री हरी विष्णूंची कृपा तुमच्यावरती राहील आणि तुमचे जे दोष असतील ते नष्ट होतील. त्यानंतरची तिसरी वस्तू जी तुम्हाला टाकायची आहे ती म्हणजे चिमूटभर हळद. बघा, एकादशी असेल, पौर्णिमा असेल, अमावस्या असेल, या सर्व तिथींना आपण हळदीचे अनेक उपाय करत असतो. त्यामुळे चिमूटभर हळद जी आहे ती आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. हळद पाण्यामध्ये टाकल्यामुळे आपला गुरुग्रह जो आहे तो बलवान होतो आणि गुरुग्रह जर कमकुवत असेल तर अशा अडचणी आयुष्यामध्ये येतात. त्यामुळे चिमूटभर हळद आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचीच आहे. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला थोडंसं खडेमीठ देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. खडेमीठ टाकल्यामुळे आपल्या आयुष्यात असलेली नकारात्मकता, आपल्याला असलेले दोष संपूर्णपणे नष्ट होतात. त्यामुळे ह्या चारही वस्तू तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. आता ह्या चार वस्तू नसतील तर तुमच्या घरामध्ये जर पंचगव्य असेल तर ते पंचगव्य तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. यामध्ये सगळं साहित्य टाकलेलं असतं, ज्यामुळे आपल्याला असलेले दोष, नकारात्मकता नष्ट होते. त्यामुळे ही एक वस्तू टाकली तरीही चालते किंवा तुम्ही घरामध्ये असलेल्या सांगितलेल्या सर्व वस्तू टाकून तुम्ही आंघोळ करू शकता. आता आंघोळीचे देखील काही नियम आहेत. सगळ्यात आधी तुम्हाला आंघोळ करत असताना उजव्या खांद्यावरून पाणी घ्यायचं आहे, त्यानंतर डाव्या खांद्यावरून आणि त्यानंतर डोक्यावरून. त्याचबरोबर निर्वस्त्र होऊन तुम्ही कधीही आंघोळ करायची नाही, कारण आपण आंघोळ करत असताना आपल्या कपड्यांवरून खाली पडणाऱ्या पाणी पिऊन आपले पूर्वज तृप्त होतात, यामुळे आपला पितृदोष नष्ट होतो. त्यामुळे आंघोळीचा हा अतिशय महत्त्वाच्या नियमाचं तुम्हाला पालन करायचं आहे. आणि आंघोळ करत असताना तुम्हाला उद्याच्या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत आंघोळ करायची आहे.
उद्याच्या दिवशी स्नान, दान, दीपदानाला अतिशय महत्त्व आहे. त्यामुळे आंघोळीनंतर सगळ्यात आधी तुम्हाला देवपूजा करायची आहे. देवपूजा केल्यानंतर एक दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. आपण दिवाळीसाठी दिवे आणलेले आहेत, त्यातला एखादा नवीन दिवा असेल तर तो घ्या, नसेल तर जुना दिवा तुम्ही म्हणजेच मातीचा दिवा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. गाईचं तूप नसेल तर म्हशीचं तूप घातलं तरीही चालेल. यामध्ये एक फुलवात घालायची आहे. या दिव्याला एका प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती ठेवायचं आहे. या दिव्याला प्रज्वलित करायचं. त्यानंतर हळदी कुंकू, अक्षदा, धूप दीप ओवाळून या दिव्याला तुम्हाला भगवान श्री हरी विष्णूंसमोर प्रज्वलित करायचं आहे. आणि असं हे दीपदान तुम्हाला देवघरामध्ये करायचं आहे. त्याचबरोबर अशाच प्रकारचा एक दिवा तुम्ही तुळशीजवळ सुद्धा प्रज्वलित करायचा आहे. तर अशा प्रकारे उद्या तुम्हाला कार्तिक स्नान आणि दीपदान करायचं आहे. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथं सेंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.